परळी येथील उपविभागीय कार्यालयावर धडकणार भव्य बैलगाडी व ट्रॅक्टर मोर्चा. शेतकरी, शेतमजूर यासह नागरिकांनी हजारोंच्या संख्येनं सहभागी व्हा, राजेभाऊ फड यांचं आवाहन. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा 2018-19च्या वर्षातील पीक विमा अद्याप मिळाला नाही. तसेच सोयाबीनला हमीभाव नाही. यासह शेतकऱ्यांच्या इतर प्रश्नावर शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं परळी उपविभागीय कार्यालयावर दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता भव्य बैलगाडी व ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात शेतकरी, शेतमजूर यासह नागरिकांनी हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन रासपाचे प्रदेशाध्यक्ष राजेभाऊ फड यांनी केलं आहे. बीड जिल्ह्याला 2018 पासूनचा पीक विमा मिळाला नाही. बीड जिल्ह्याच्या बाजूस असणाऱ्या परभणी, धाराशिव, लातूर आदी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. परंतु महाराष्ट्राचे कृषीमंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सन 2018, 19, 20 चा पीक विमा तसेच सोयाबीन खरीप पीक विमा, गुलाबी बोंड अळी नुकसान भरपाई आधीपासून वंचित आहे. तसेच कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांचं अनुदान द्यावं, मगच मत मागायला यावं. केवळ वेगवेगळ्या अनुदानाच्या घोषणा केल्या जातात, मात्र शेतकऱ्यांच्या हातात भोपळा दिला जातोय. सरकारमध्ये धनंजय मुंडे यांचं काही चालत नाही, त्यामुळेच की काय बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळाला नसल्याचं म्हटलंय. बीड जिल्ह्यात महाराष्ट्रातील सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. अनेक आत्महत्यांची प्रशासनानं नोंद सुद्धा घेत नाही असा आरोप करीत रश्मी मंदानाला बोलावून तिच्यावर कोट्यावधी रुपये खर्च करण्यापेक्षा कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांचे अश्रू पुसावेत असं आवाहन शेतकरी संघर्ष समितीच्या पत्रकार परिषदेत उपस्थित असलेल्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. 23 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या भव्य अशा ट्रॅक्टर बैलगाडी शेतकरी हक्क मोर्चात परळी येथील वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना, अंबाजोगाई येथील साखर कारखाना तसेच पणगेश्वर शुगर मिल परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी होणार असून शेतकरी, शेतमजूर यासह नागरिकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन राजेभाऊ फड यांनी केलंय.